श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. वुमन्स डे आहे, त्यामुळे महिला दिनाच्या सुद्धा सगळ्या माझ्या ताईंना, काकू, मावशी सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या, तर त्यामुळे म्हटलं रिप्लाय करण्यापेक्षा आपण त्यावर एक व्हिडिओज बनवू. तर सगळ्यात मोठा बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला होता की ताई, महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो आपल्याला कधी सोडायचा आहे, म्हणजे तो उद्याच सोडायचा आहे, लगेच रात्री की परवा सोडायचा आहे. यानंतर उपवासाला आपण कुठले पदार्थ खावे, प्रेग्नंट महिलांनी, गर्भवती महिलांनी उपवास धरावा की नाही, यानंतर उपवास सोडताना आपण काय खाल्लं पाहिजे, तर याबद्दलचे अतिशय महत्त्वाची माहिती मी पटपट तुम्हाला सगळ्या प्रश्नांचे उत्तर देते. तर सगळ्यात पहिले बघा, महाशिवरात्रीचा उपवा उपवास आपण उद्या धरणार आहे. आठ मार्च आहे, उद्या शुक्रवार आहे. उद्या आपण सकाळी उपवास, सकाळपासून आपला उपवास आहे, तर तो आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण नऊ मार्चला शनिवारी हा उपवास सोडायचा आहे. ठीक आहे, हा चोवीस तास उपवास धरला जातो, रात्री सोडायचा नसतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हा उपवास जो आहे तो कोणी निर्जळी करतं, म्हणजे पाणीसुद्धा पित नाही, तर कोणी फळं वगैरे खाऊन करतं. तर बघा, आता निर्जळी उपवास करणं खूप कमी लोकांना शक्य असतं आणि एक सायंटिफिक काहीतरी रिझन म्हणून पोटाला एक दिवस आराम म्हणून सुद्धा काही लोकं करतात. तर तुम्हाला शक्य असेल तरच निर्ज निर्जळी तुम्ही उपवास करायचा आहे, नाहीतर करू नका. मग तुम्ही बाकीचे पदार्थ बघा, उपवासासाठी तुम्ही काय खायचं आहे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. भगर महाशिवरात्रीच्या उपवासाला खात नाही आपण, जे वरई म्हणतो, ठीक आहे, भगर आपल्याला उप महाशिवरात्रीच्या उपवासाला खायचे नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फळं खाऊ शकतात, जे रताळे म्हणतात, स्वीट पोटॅटो रताळे, ते तुम्ही खाऊ शकतात, बटाटे खाऊ शकतात. फक्त जास्त मसालेदार वगैरे खूप मिरचीचं अन्न असं हे आपल्याला खायचं नाही, कारण आपण उपवास करतोय, व्रत करतोय, त्यामुळे अगदी आपण मसालेदार पदार्थ वगैरे खायचे नाही आहे. तो फळं खाल्ले तर अतिउत्तम, तुम्ही फळं खा, दूध प्या, चालेल, ते सुद्धा चालेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही राजगिरा, त्यानंतर जे राजगिऱ्याचा शिरा असतो वगैरे ते सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, पण भगर आणि भगरीचे कुठले पण पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्यांनी त्यांना व्रत म्हणजे आपल्याला बघा हाताने काही पूजा वगैरे करता येणार नाही आहे, पण तुम्ही दिवसभरामध्ये जमेल तितक्या जास्त वेळेस ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजमाहे सुग सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमय वंदनात मृत्युर्मुक्षी मामृतात, तर ह्या मंत्राचा जो महामृत्युंजय मंत्र आहे त्याचा आणि ओम नमः शिवायचा तुम्ही जास्तीत जास्त वेळेस तुम्ही मनामध्ये ते व्रत मंत्र जो आहे तो चालू ठेवा. बघा, मासिक धर्म हा आपल्याला नॅचरल आहे, त्याला आपण काही करू शकत नाही, पण मग तुम्ही बिलकुल वाईट वाटून घेऊ नका की मा आज नेमकं महाशिवरात्र आणि असं आहे. तुम्ही मनामध्ये कंटिन्यू हा जो जप जो आहे तो कर करत राहा. यानंतर हे व्रत कोण करू शकत नाही, तर बघा, जर तुम्ही आजारी आहे, लहान मुलं तर नाहीच नाही, आजारी आहे आणि प्रेग्नेंट महिला ज्या आहे तर त्या त्यांनी हे व्रत करू नये. गर्भवती गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचं व्रत करू नये. ते सोमवारी वगैरे शंकरांची वगैरे काही सेवा वगैरे आहे ते करू शकतात, पण महाशिवरात्रीचं व्रत गर्भवती महिलांनी करू नये. यानंतर दुसरी गोष्ट बघा, आजारी लोक किंवा जे जास्त वय वयस्कर असतात तर त्यांना का शरीराला काही त्रास होऊ नये वगैरे म्हणून त्यांनी हे व्रत करायचं नसतं. तर तुमच्या शरीराला झेपत असेल तर नक्कीच तुम्ही करा, हरकत नाही. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया आपल्या पतीसोबत राहत नाही, आता बघा हे मी का सांगते, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी रिझन असतं. महाशिवरात्री हे व्रत का करतो आपण? महा महाशिवरात्री करण्यामागची कथा आहे की तो तो दिवस त्या दिवशी भगवान महादेव आणि पार्वती माता यांचा शुभविवाह झाला होता, त्यांचा मिलनाचा हा दिवस आहे. तर त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या महिला आपल्या पतीसोबत राहत नाही, तुमचा एकतर घटस्फोट झालेला असेल किंवा काही कारणामुळे तुम्ही भांडणं वगैरे आहेत आणि तुम्ही सोबत राहत नाही आहे, तर त्यांनी महाशिवरात्रीचं व्रत करू नये. कारण असं म्हणतात की जसं मी तुम्हाला सांगितलं, महाशिवरात्री व्रताची मी तुम्हाला माहिती दिली की शंकराची उपासना झाल्यानंतर आपल्याला आपल्या पतीचे पायसुद्धा पडायचे आहे, पती आपले परमेश्वर असतात. तर त्यामुळे माता पार्वती ही महादेवांच्या ती त्यांना खूप मानायची, त्यांच्या पतीला खूप मानायची. तर त्यामुळे माता पार्वतीप्रमाणेच आपण या दिवशी महादेवांची शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर आपल्या पतीचे आपल्याला पाय जे आहे ते पडायचे असतात. तर त्यामुळे ज्या महिला आपल्या पतीसोबत राहत नाही त्यांनी हे व्रत करू नये असं म्हटलं जातं, कारण त्यांच्या वादामध्ये अजून कटुता निर्माण होते, अजून त्यांच्या संबंधामध्ये कटुता निर्माण होते असं समजलं जातं. तर त्यामुळे त्यांनी हे व्रत करू नये. कळालं? यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जे उपवास करणार नाही आहे तर ते त्यांनी जर ते शाकाहारी काही पदार्थ खाणार असेल, मांसाहार तर करायचाच नाही आहे, अंडी नाही, मटण नाही, मांस नाही, मच्छी नाही, काही नाही. तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण घ्या, त्यामध्ये पण कांदा लसूण जे आहे ते वर्ज्य करा, कारण कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न समजलं जातं, त्यामुळे कांदा लसूण सुद्धा तुम्ही खाऊ नका. उपवास नाही करत आहे ठीक आहे, प्रत्येकजण नाही करू शकत, पण तुम्ही ॲटलिस्ट हे नियम पाळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपवास सोडताना आपण बघा दुसऱ्या दिवशी उपवास सोडणार आहे शनिवारी, तर उपवास सोडताना सुद्धा तामसिक अन्न खायचं नाही आहे. मांसाहार करून तर सोडायचंच नाही, हे बऱ्याचशा लोकांना माहीत असतं, पण तरीसुद्धा काही लोक आपण म्हणतो ना जिभेचे चोचले, त्यामुळे आपण करतो अशा गोष्टी. तर लक्षात घ्या, त्याचं मग आपल्याला व्रताचं काही फळ मिळणार नाही, उगाच आपल्या मागे मग संकट अडचणी जे आहे ते हात धुवून मागे लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, उपवास सोडताना तामसिक अन्न खाऊ नका. साधं वरण भात, भाजी पोळी, काहीतरी गोड पदार्थ किंवा एखादा गोड पदार्थ खाऊन किंवा दही भात खाऊन तुम्ही उपवास सोडा. आणि आपण जी भाजी वगैरे बनवू त्यामध्ये सुद्धा शक्यतो वरणामध्ये वगैरे कांदा लसूण जो आहे तो तुम्ही टाकू नका. उपवास सोडतानाच्या वेळेस म्हणते मी, ठीक आहे. कांदा लसूण जे आहे ते भाजीमध्ये किंवा वरणामध्ये वगैरे तुम्ही टाकू नका. बाकी तुम्ही काही कुठलीही भाजी पोळी भाजी पोळी वरण भात तुम्ही खाऊन उपवास सोडला तरी चालेल, पण तामसिक अन्न, कांदा लसूण शक्यतो खाऊ नका किंवा तुम्ही पहिले वाटीभर काहीतरी गोड पदार्थ खा किंवा दही भात खाऊन तुम्ही उपवास सोडला तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. तर हे काही महत्त्वाचे मला बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या होत्या, प्रश्न विचारले होते, तर माझ्या मते तुमच्या शंकांचं निरसन झालेलं असेल. तर सगळ्यांनी उद्या अगदी मनोभावे उपवास करा, सांगितल्याप्रमाणे जमतील तेवढे उपाय करा. महाशिवरात्रीचा दिवस खूप शुभ आहे, त्यामुळे सगळ्या सगळ्यांनी मनापासून आपण उपवा उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे, उपाय करायचे आहे की जेणेकरून त्या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ फळ मिळेल. तर एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.